आपण प्रथमतः देऊया देवानंद पाटील. चला देवानंद पाटील या. नाही काय बॅटिंग केली, तीन सामन्यामध्ये नाबाद नाबाद राहिला आणि संघाला चॅम्पियनशिप देखील पटकावून दिले. किशोर पाटीलच्या चेहऱ्यावरती आनंद आहे बघा, का नसावा, गावाचा संघ जिंकलाय. आणि रतनबुवा स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषक नंतर ते पहिल्यांदा खेळले आणि बघा म्हणजे देवानंद पाटील किती या संघाचे प्रमुख खेळाडू आहेत. वेल प्लेड देवानंद पाटील. नाही त्यांनीच आम्हाला इथे समालोचन करण्याची संधी देखील दिली, त्याबद्दल त्यांना आम्ही मनाच्या हृदयांतःकरणातून धन्यवाद देऊ.
तर प्रथम ज्यांनी आज आम्हाला खूप इथे चांगलं समालोचन करून आपण मित्र आम्हाला मोलाचं सहकार्य ते सौरभ पाटील यांचा देखील सन्मान केला जातो. देवानंद पाटील यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करूया. सौरभ या. सीताराम काका आमचे उत्कृष्ट आचार्य, आमचे मामा देवानंद पाटील या तीन मुलांकडे पण जरा लक्ष द्याच, कारण खूप चांगलं सहकार्य केलं, भरपूर सहकार्य केलं, त्यांच्यामुळे स्पर्धा लवकर संपली. नाही ते त्यांना धन्यवाद देऊ आपण. त्या स्पर्धेत खूप चांगलं समालोचन केलं ते सौरभ पाटील मॅन फ्रॉम आपण तर दहिसर, त्यांचा देखील इथं सन्मान केला जातोय. सीताराम काका यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेची गोड आठवण देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. चला घेसर संघ देखील आमच्या समोर यायचा आहे. घेसर संघ साई म्हात्रे आपल्या संघाला घेऊन या. साई भोईर आपल्या संपूर्ण संघाला घेऊन यायचंय. चला साई भोईर आपल्या संघाला घेऊन या. आयोजक तर सौरभचा देखील इथं सन्मान केला जातोय. माईची प्रेमाची उबदार शाल या स्पर्धेची गोड आठवण देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. चला पंच या. शशांक रमेश आपला देखील सन्मान केला जाणार आहे. साई भोईर आपल्या संघाला घेऊन या जरा लवकर.
तर उदय भंडारी या आपण आपला देखील सन्मान केला जाणार आहे. उदय भंडारी ना मॅन ऑफ the match आम्ही देणार आहोत देवानंदला. तर चला देवानंदला आपण मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देखील देऊया सीताराम काका यांच्या शुभ हस्ते.
तुमचा तुमचा सन्मान हे जाऊ मी मग.
नाही राहू दे, राहू दे, माझा नको. थांब, दोन मिनिट थांब ना, मी काय आता झालं दोन मिनिटात करून टाकतो ना. तुला गाडी आहे ना, मग त्याला दोन मिनिटं थांब ना, दोन मिनिटांकरता पाच पाच झाले आणि पाच दहा परत तुला सोडतात. तर चला देवानंदला आपण मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देऊया. रमेश या, आपला सन्मान केला जाणार आहे आयोजनच्या माध्यमातून. दोन पंच आपले, चला पंच या लवकर. कॅमेरामॅन आपण या एम टी सीचे कोणतरी प्रतिनिधी या, चला त्यांचा देखील सन्मान केला जाणार आहे सीताराम काका यांच्या शुभ हस्ते. तर सतीश पाटील, तर त्यांचापैकी सन्मान केला जाणार. एकही टॉस ते हरले नाहीयेत, नाही रेकॉर्ड झालाय. आपण बघितलं तर एक रेकॉर्ड होता असाच प्रकारचा. आणि बघा प्रत्येक मॅचमध्ये ते आपण इथं टॉस जिंकतात, त्यामध्ये त्यांचा सन्मान केला जातो, विशेष सन्मान केला जातोय आयोजकांच्या माध्यमातून. डॅरेन सॅमीने देखील आपण इथं ट्वेंटी ट्वेंटी चषकमध्ये दहा टॉस जिंकले होते. तर चला एम टी सी लाईव्ह आले या ना, आपला सन्मान केला जातोय. शशांक पाटील या, सन्मान केला जातो बघा. चला एम टी सी लाईव्हचा सन्मान करायचा आहे, लाईव्ह आले, सत्कार करून घ्या सीताराम काका. सीताराम काकाच्या शुभ हस्ते एम टी सी लाईव्हचे आपण तर कॅमेरामॅन त्यांचा देखील आपण इथे सन्मान केला जातोय. चला रमेश म्हात्रे या, आपला सन्मान केला जाणार आहे. रोशनचा सन्मान केला जातोय. रमेश आणि आपण शशांक एकत्र या. नाही मामाची अशी विनंती आहे भाच्यांना. चला रमेश या, हे दोघांचा सन्मान करताय. मामांच्या हस्ते भाच्याचा सन्मान शशांक घेत आहेत बघा, त्यांचा देखील सन्मान केला जातोय. तर बळीराम भोईर घेसरचे या, तुमचा देखील सन्मान केला जाणार आहे आयोजन कमिटीच्या माध्यमातून. बळीराम भोईर साहेब या, बळीराम दादा देखील आले आहेत, एक प्रतिष्ठित नागरिक आहेत घेसरचे. बबलू पाटील या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. नाही सीताराम काकांना विनंती करतो की बळीराम दादांचा देखील आपण सन्मान करताय. रमेशचा झाल्यानंतर, रमेश म्हात्रेचा सन्मान झाल्यानंतर नाही, मामा सन्मान करतात ते बघा, भाचे पण आलेत. तर रमेश म्हात्रे आज खूप चांगली पंचगिरी राहिली, त्यांचा देखील इथे सन्मान केला जातोय सीताराम पाटील यांच्या शुभ हस्ते, म्हणजे मामा आहेत ते आमचे. तर बळीराम दादा या, अरे भाच्यांना बघा ते चरण स्पर्श करतात. बळीराम दादा आपला देखील सन्मान केला जाणार आहे सीताराम काकांच्या शुभ हस्ते.
तर रुद्रनाथ म्हात्रे कोळेगाव या आपला देखील सन्मान केला जाणार आहे. बबलू पाटील या आपला देखील सन्मान केला जाणार आहे. राजू भोईर कोळेगावचे या आपला देखील सन्मान केला जाणार आहे. राजू भोईर कोळेगाव. बबलू पाटील यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. बबलू पाटील या, बबलू पाटील यांचा देखील सन्मान केला जातो व्यासपीठावर. मायेची प्रेमाची उबदार शाल देऊन त्यांना सन्मानित केले जातं. नाही, घेसरचे खेळाडू आज खुश आहेत, ट्रॉफी जाणार ना गावात. <laughs> साई भोईर देखील खुश आहेत. ट्रॉफी किती क्रमांकाची भेटली ते महत्त्वाचं नाही साई भोईर, ट्रॉफी जाणार ना ते महत्त्वाचे असते. ट्रॉफीला फार महत्त्व आहे. शर्यत जिंकली कितीची ते महत्त्वाचं नाही, जिंकणं फार महत्त्वाचं आहे. रुद्रनाथ दादांचा देखील होतोय. तर या आपल्या सन्मानांचा तर रवीन पाटील या आपला देखील सन्मान केला जाणार आहेत. निळजेगावचे डेकोरेशनवाले या आपण मंडप डेकोरेशनवाले आपला देखील सन्मान केला जाणार आहे. रविदा यायचा आपला सन्मान केला जाणार आहे. दोन्ही संघांना विनंती करतो, ही स्पर्धा आवडली असेल एक दिवशी त्या आयोजकांसाठी जरा जोरदार टाळ्या दे. किशोर दादा रसाळ यांचं देखील इथं आगमन झालं, तर या दादा आपला देखील सन्मान केला जाणार आहे. किशोर रसाळ या आपला देखील सन्मान आपण व्यासपीठावर केला जाणार आयोजन कमिटीच्या माध्यमातून. लगेच आम्ही पारितोषिक वितरण समारंभ देखील सुरू करतोय. एक दिवशी स्पर्धा आपण पाहू शकतो. किशोर रसाळ साहेबांचा देखील सन्मान केला जातोय. अतिथी देव भव. महाराष्ट्र म्हटलं तर संतांची भूमी, महाराष्ट्र म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि त्यांचीच प्रतिमेची आपण बघितले तर ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जात आहे मान्यवरांना. तर आपण जाऊया प्रथमतः या स्पर्धेत ज्याने खूप चांगलं क्षेत्ररक्षण केलं आणि अप्रतिम गोलंदाजी केली तोच ठरतो या स्पर्धेतील आपण तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. संघ आहे घेसर, खेळाडू आहे ज्ञानेश्वर.
तर यशवंत अंबो पाटील या साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते खेळाडूला आपण तर ट्रॉफी देऊन सन्मानित करतो. ज्ञानेश्वर खूप चांगला झेल देखील पकडला आणि खूप चांगलाच खेळ त्यांनी केलाय. उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाची ट्रॉफी द्यायची. ज्ञानेश्वर तर तो या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, जरा टाळ्या होऊ दे. आणि ज्यांनी अप्रतिम गोलंदाजी केली, संघ आहे निळजे फोर्टी प्लस ब, खेळाडू आहे जयेश पाटील. किशोर रसा साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते खेळाडूला आपण ही ट्रॉफी देऊन सन्मानित करत आहे. जयेश या अप्रतिम गोलंदाजी, स्विंग गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी बघायला मिळते. लेफ्ट आर्मर गोलंदाज बघायला मिळतो आपल्याला आणि त्याच्या माध्यमातून खूप चांगली गोलंदाजी देखील बघायला मिळते. तर जाऊया आपण उत्कृष्ट फलंदाजाकडे, ज्याने तब्बल आपण आता बॅटिंग करताना पासष्ट धावा कुठल्या बत्तीस चेंडूमध्ये खेळाडू आहे आपण इथं साई भोईर, संघ आहे घेसर. साई भोईरने देखील जबरदस्त बॅटिंग केली, तो देखील आपण इथं मालिका वीरच्या रेसमध्ये होता. कमलाकर पवार साहेबांना मी विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते खेळाडूला आपण तर ही ट्रॉफी द्यायची उत्कृष्ट फलंदाजी. नाही साईसाठी जरा टाळ होते, काय खेळ केला जबरदस्त घेसर फोर्टी प्लस संघाने. या स्पर्धेतील आपण तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय संघ आहे Ghesar forty plus. Cash prize आहे आपण तर तब्बल पंधरा हजार आणि ब्युटिफुल ट्रॉफी. संघ यायचा आपण आता घेसर संघ, आणि मी मान्यवरांना विनंती करतोय सर्व मान्यवरांनी यायचंय. सीताराम काका आपण सर्व मान्यवरांनी या, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत त्यांनी देखील जाते. नाही सर्व मान्यवरांनी जायचंय. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तर Ghesar forty plus, cash prize तब्बल पंधरा हजार आणि चमचमणारी ब्युटिफुल ट्रॉफीज. नाही काही खेळाडूंनी खाली बसा. नाही अभिनंदन करू आपण घेसर फोर्टी प्लस संघाचा काय खेळ केलाच. ज्ञानेश्वर असतील, साई असतील, ज्युनियर फुलाजी असतील, सिनियर फुलाजी असतील. गणपती बाप्पा, गावदेवी माते की. येणाऱ्या सर्व आपण तर होळी सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या स्पर्धेचा नाही, या स्पर्धेचा आपण पाहिले तर <laughs> सर्व मान्यवरांनी तिथेच थांबायचंय. तर champion of the champion Jai Hanuman Nilje forty plus बस संघाने आयोजित केलेल्या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय. नाही, फोटो काढायचा का? चालेल, फोटो काढा. नाही, घेसर संघ बघा उपविजेता ठरलाय. ट्रॉफी व्हॉट्सअपच्या माध्यमातून ग्रुपवरती आता आपण पाहिले तर विचार केला जाईल की घेसर संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. निळजे फोर्टी प्लस बस संघाने जी स्पर्धा आयोजित केली होती, तर या स्पर्धेचा चॅम्पियन ऑफ the champion संघ आहे आपण तर निळजे फोर्टी प्लस बस संघ. संपूर्ण संघानेच आहे. कॅश प्राइज असणारे पंचवीस हजार आणि चमचमणारी ब्युटिफुल ट्रॉफी. तर champion of the champion Jai Hanuman Nilje forty plus ब संघ. तर चॅम्पियन ऑफ the champion बघा देवानंद पाटील आला संघामध्ये आणि संघाने चॅम्पियनशिप पटकावली. नाही, सीताराम काका आपण जा, भले तुम्ही बिर्याणी द्या नका देऊ, नाही सीताराम काका बिर्याणी देणारच आहेत तुम्हाला. गणपती बाप्पा, गावदेवी माते की, बजरंग बली की. आणि या स्पर्धेतील आपण तर अजून एक पारितोषिक येतो आम्ही आता घोषित करतोय.
या एक सन्मान करूयात. आजच्या दिवसामध्ये जसा तुम्ही आवाज ऐकला सागावचा आमचे सिनियर समालोचक बंधुतुल्य मित्र बालोजी पाटील यांचा सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. एक दिवसीय क्रिकेटची स्पर्धा, या स्पर्धेचा पहिला क्रमांक निळजे फोर्टी प्लस जबरदस्त खेळ राहिला. द्वितीय क्रमांक घेसर, लगेच सन्मान करूयात बालोजी पाटील. मायेची शाल, पुष्पगुच्छ, प्रेमाचं प्रतीक आपलं बलपूर्वक सहर्ष स्वागत. आवाज ज्यांचा ऐकलात बालोजी पाटील यांचा सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती होत असताना. Player of the tournament, man of the series.
तर या स्पर्धेत आपण पाहिले तर ज्याने अप्रतिम बॅटिंग केली, गोलंदाजी असो फलंदाजी असो आणि मालिकावीर ठरलाय खेळाडू आहे आपण पाहिले तर तब्बल त्याने धावा कुठल्या ब्याण्णव.
मालिकावीर ठरलाय तो म्हणजे आपण इथं खेळाडू आहे नो डाऊट देवानंद पाटील, ज्याने तब्बल या स्पर्धेत ब्याण्णव धावा कुटलेत आणि तिने मॅचला आपण आता नाबाद राजा टाळ्या होऊन जाऊ दे देवानंद पाटीलसाठी. ना या संघाचा ब्लॅक आपण बद्दल ना एक पाठीचा कणा आहे. आज खेळाडू स्वर्गीय रतन बुवा स्मृती चषकमध्ये खेळला, संघ चॅम्पियनशिप पटकावली. आज आपण बघितलं रतन बुवा स्मृती चषक नंतर खेळला, संघाने चॅम्पियनशिप पटकावली, त्याबद्दल अभिनंदन. वेल प्लेड देवानंद पाटील. नाही संध्या सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आम्ही खूप खूप धन्यवाद. आणि जर कुणाचा चुकून सन्मान राहिला असेल तर आम्हाला क्षमा करावी. आजची स्पर्धा इथे संपला असं जाहीर करतो. पुन्हा एकदा येणाऱ्या होळी सणाचे सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि ही स्पर्धा इथे संपला असं जाहीर करतो.